ची वर नारायणची बघूया आता किती मारतात ते. ला पुरा
मी म्हटलं होतं काय मासा पटलं.
गावतात ते पकडा आता नाही तशा.
नाही समान वाटणी होई बाबा, असं ना. हां,
पुष्पाक नाही त्याका व्हिडिओ कमी घाला.
प्रत्येकाक समान वाटणी. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज आम्ही भन्नाट मासेमारी करूक चाललो आणि खूप मजा येतली. आमच्याबरोबर नारायणा, वैभव, अजय आणि धीरज असे आम्ही पाच जण मासे धरूक म्हणजे टॉप उस्पान मासे मारूक चाललो. दोन तीन दिवस पाऊस नाही आणि हिमार पडता, त्याच्यामुळे डोबा सगळी सुकलेली आहेत थोडी थोडी. आणि आम्ही आता जातलो डांग्याच्या पाच्यात आमच्या फारपोले. तेव्हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येतली. कसे उसापतात, कसे बांध घालतात, या सगळा तुमका बघूक मेळटला आणि मासे पण बघूक मेळटले. तर चालूया, तर व्हिडिओला सुरुवात करूया, चला. आणि तुमका माहिती आहे, ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर तुम्ही नक्की लाईक करायचा, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला बघूया. आम्ही आज मासे मारूक डांग्याच्या पाच्यात दिलो आणि खडे खडे डोबा असत ती आम्ही शोधतो आता. ह्यो आपल्यात मासे चढून गेले आणि आता दोन दिवस निमार लागता, निमार लागल्यामुळे पाणी सगळं आटलेलं असा. तेव्हा आता आम्ही डांग्याच्या पाच्यात दिलो.
गुरु जोरदार मेहनत.
पान घाल बाबा हे
सतीश भाई वगैरे डॉग उपटलेला आहे.
रुंद्याकडे घाल तिसर
अजय आणि तो भाडी हरल मोठं करतोय काय.
काय आता बघा कारण ती
हो लागला पण ओली झाली ती, नाही तर काय येणार नाही. पुष्पाक सुरू कर रे, जा.
आणि आमचा डॉब असा ह्या मोठमोठे काडये वाळे मसणारच ह्याच्यात.
पुष्पाक सुरू कर. तोपर्यंत पाण्यान जाताला वाईट खा नाही तर खूप
बघ मासे कसे फिरतात बघ,
ए चालू कर उसपाक धीरज.
तो बघ तो मळू बघ की तो
ए खजूर
याने बांध घातल्याने अडे तलाव झाला, तलाव झाला तलाव.
रुंदेला आहे अडेसले. तुम्ही लाया मरे.
ची वर नारायणची बघूया आता किती मारतात ते.
पुढे सगळं जा, पुढे बघ. पुढे अडाका जातात ते बघ पुढे.
नारायण बाबा जोरदार बॉलिंग करत असताना
जोरदार बॅटिंग नारायणची. ला पुरा
मी म्हटलं होतं काय मासा पटलं.
गावतात ते पकडा आता नाही तशा.
नाही इकडे धरण बघ, धरण फुटा गेला, इकडे फुगला,
तो का हाताक लागला.
तळमाळ झाला याक ना पूर्ण.
हात घाला.
घाल हात गळली काडी बिडी काढ नुसतं हरल विरल चट्टा.
आता जात तू तू घालते.
हो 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 पळता. हो हे मासे
हात का होतले पण नको.
पावसाचा
कुर्ली पळाली
इतके मळे दिसत
रे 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 हो पळाले हो.
ठेव पट्टत गम्याला ठेवून ये जा बरोबर. बांधकाम विभाग बरोबर, बांधकाम विभाग
हा
बांधकाम विभागवाले बरोबर नाही.
तुमचा बरोबर नाही.
ह्या बांधकाम ह्या ह्या अजय इंजिनियर अजय अजय गुराव इंजिनियर हे म्हणून या बांधकाम या ढासळलेला समजला.
बाबा
इंजिनियर ना आर्किटेक्ट, आर्किटेक्ट ने बरोबर ह्या करू ना, प्लॅन बरोबर देऊ ना.
आता तोंड टाकाय ना नाही तोंड
पण दाखवूक जागा नाही.
ना जागा रावाक नाही त्याका इंजिनियरला.
उसापणारे कोण नाही आमच्याकडे.
तोंड दाखवूक जागा नाही रे. वैभव खोरा पिकावाले इले हे आमचं इंजिनियर यांनी बांध बांध बरोबर बांधाक नाही आणि सगळा वाया गेला. काय सांगशीत काय झाला म्हणाल?
तुम्हीच बरोबर करू ना, उसापणारे धड नाही.
उसापणारे धड नाही का?
ते फक्त मोबाईल नाही ना.
पश्चाताप झालो कटोरा हातात घेऊन येलो. चार मासे घाला रे का.
एका एका मुगड्याने मेले घरघरला
चांदिवड्याच्या खोल्या आणल्यान वाट्या
आमका न्हंयचे चार मासे खाल्लेले बरे.
माका
वाटे करूक
चला वाटे घाला, पाच वाटे
वाटलं जेलेले तर बरं होता, असा उपाशी होत.
पाच वाटे.
मी सुद्धा
चला चांदिवड्याचे पाच, एक दोन
तर वाटे कर,
तीन चार आणि पाच.
जर वाटे करा तर ती.
हा घाल रे वाटे घाल. इलो म्हणजे समान वाटणी होया अजय. हां थांब जरा.
त्याच्यावर मोठो घाल,
एक ह्याच्यावर हा एक दोन हे मासे असत. हां तीन हां समान वाटणी होई बाबा असं ना.
याचा फातूक घाल लहानसा.
हां
पुष्पाक नाही त्याका व्हिडिओ कमी घाला.
प्रत्येकाक समान वाटणी. हे मासे हां कितके इतके इले रे. भेंडी ह्याच्यावर बारीकच जाता. हो ह्यो बारीकच हा. हां त्याच्यावर मोठो लाय.
तो तो काय
हां असे लाय. तुम्ही तुमच्या माशाचा काय पण करून खा, आमका त्याच्याशी देणा घेणा नाही. हां
खूप दिवसापासून मांजरा सांगा होती घेऊन या.
हां चला वाटे पाच पाच वाटे.
मांजरांची सोय केलेली असा.
कुत्र्यांची पण आधार कार्ड काढलेली आहोत त्यांनी. आधार कार्ड ज्याचा ज्याचा हा त्यांनी घेऊन जाय.
हे तुझ्या भांड्याचं नको, हे जे खोऱ्याचो आणि याचो घमेल्याचो
नको नको रे बाबा नको, बस झाले.
गमेल चायनामधून मागवलेला होता.
घमेल बघून आधी.
धीरज धीरज जरा बाजूक राहा.
एक मासं कमी पडलो मरे.
कमी पडलो ना, अर्धो कापून लाय, आमका माहीत नाही. हे वाटे
चार चार इले कडी गावले.
कितके चार चार इले मा बघूया वाटो ह्यो. हां चला चला, आपापलं घ्या रे, तो फडफडता.
हे फडफडतात मरे, दुसऱ्याच्याच जातात.
चला आपापलं वाटो घ्या, वाटो घ्या. हे
तुला वाटे घ्या.
काय तुमका होय काय नको?
चला उचला, हे उचला तुमचे वाटे उचला. हा उचल नारायण, उचल तुझं वाटो.
चल चल, मी माझं घेतोय.
धीरज, अजय, माझं रवात तो माझं वाटो.
तुमका नको हा.
हा हा ह्या ह्यो याचो.
हो, त्याचं वाटतं लहान घेते ते का?
हा चला चला, आणि ह्यो माझो.
चला.
हा ह्यो माझो वाटो. चला
माझ्यावर कमी किती घातलाय?
ह्यो माका किती हे माका ह्यो कमी इलो काय?
माझ्या सगळी फाटका
काय रे, कोणाच्या याच्यावर कमी इलो? हे माझं वाटणी इली.
तुका योग जास्त येईल.
माका आता कितके? एक दोन तीन चार.
एका
कितके आहोत? एक दोन तीन चार,
एवढं फडफडतो.
हे बघ,
हे आधार कार्ड बाई, आधार
चार चार माझे.
एका दे आहे बघ, त्याचं एक दे.
हे उभं हे तो इलो त्याचं वाटत ती.
कोण ह्याचो ह्याचो वाटो कोण काढतलो रे?
बाई, तुझ्या हाती वाटू जाईल धर.
मित्रांनो आमचं प्लान आज फेल गेलो पुरो. वरती बांध घातलं तो एकदम इंजिनियर होते ते एकदम बेकार होते, त्याच्यामुळे बांध घालूक चुकलो आणि सगळं वरचं पाणी फुटलं आणि मग मासे धरूच्या टायमाक वरचं बांध फुटलो आणि सगळं पाणी आतमध्ये भरलं डॉबात. त्याच्यामुळे आम्ही अर्धवट डॉब सोडला. आणि असं प्लॅन कधी कधी होता असा, तोंडात येऊच्या टायमाक काढून घेतला होता, तसं झालं आमचा.
हैराण झाला.
आता मासे खूप होते डोबात सगळे.
सगळ्यांका योग योग मासो येईल.
आणि आता काय पुढच्या व्हिडिओत आता नक्की भरपूर मासे पकडूया. आजचं प्लॅन फेल झालेलो हा, वैभव पण वैतागलेलो हा.
संध्याकाळी कडे एक काय नाही, मासे विषय काय नाही, जेवचा घेणी आम्ही.
काय <laughs> जेवचा की नाही आता वांदे झाले.
रात्री परत जाऊचा लागतो.
सुके तारले असते ते भाजून का.